नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज लीलावती रिकवलाल शहा कन्या विद्यालयात जो लोकशाही दिनाचे औचित्य साधून आज ज्या निवडणूक प्रक्रिया असतील किंवा लोकशाहीचा मूळ आधारस्तंभ मतदार राजा असतो आणि त्यांनाही मतदान कसं करावं ही प्राथमिक शिक्षण या शाळेत देत आहेत. आणि हे मला वाटतं की शाळेतला हा पहिला उपक्रम असा आहे की ते लोकशाहीचं द्योतक ठरू शकतं आणि पुढील पिढी ही नवीन तयार होऊ शकते आणि सुज्ञ नागरिक बनू शकते, एक सुज्ञ देशाचा नागरिक बनू शकते. एवढंच या शाळेनं हे उदाहरण दिलं आहे. धन्यवाद.
निरा, आज तुमच्या विद्यालयामध्ये लोकशाही पद्धतीनं मतदानाची प्रक्रिया विद्यार्थिनींना समजावी या दृष्टिकोनातून या विद्यार्थिनींना 5वी ते 10वी मधून काही उमेदवार तुमच्या या लोकशाही मतदानाच्या प्रक्रियेत उभे राहिलेले आहेत. काल तुमच्यापर्यंत हे सर्व मतदान जे काही मतदार जे आहेत या मतदार विद्यार्थिनी तुमच्याकडे प्रचार सभेसाठी सुद्धा आलेल्या होत्या. लहान सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये या विद्यार्थिनींनी त्यांचा जो काही प्रचार केलेला आहे आणि विद्यालयामध्ये लोकशाही दिवस, त्याचबरोबर लोकशाहीच्या मार्गाने काय काय विद्यालयातील तुमच्या वर्गातील कामकाज होतील या दृष्टीनं त्यांनी हा प्रचार तुमच्यापर्यंत पोचवलेला आहे. आणि त्या विद्यार्थिनींना किंवा विद्यार्थिनींची तुम्हाला ओळखसुद्धा त्यांनी तुम्हाला करून दिलेली आहे. आणि अशा या लोकशाही दिवसाचं, त्याचबरोबर लोकशाही जे काही गोष्टी आहेत, लोकशाही पद्धतीनं लोकांसाठी, लोकांच्यासाठी, लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य म्हणजे त्याला आपण लोकशाही म्हणतो. आणि या दृष्टीनं या विद्यार्थिनींना तुम्ही सर्व मुलींनी, विद्यार्थिनींनी 5वी ते 10वीच्या यांना भरघोस असं मतदान करून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं असं मी कन्या विद्यालयातर्फे तुम्हा सर्व विद्यार्थिनींना आव्हान करतो आणि विद्यार्थिनींना निवडून द्याल चांगल्या मतदानाने अशी आशा निर्माण करतो आणि तुम्हालाही लोकशाहीमध्ये कशा पद्धतीनं मतदान केलं जातं, त्या मतदानाची मतमोजणी कशी केली जाते, या सर्व गोष्टींची माहिती या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून तुम्हाला समजेल.
शहा कन्या शाळेमध्ये ही जी निवडणूक प्रक्रिया 2025 सुरू होत आहे, ते त्यासाठी मी प्रथम सर्व मुलींना शुभेच्छा देते. आणि ही प्रक्रिया जी आहे तर ही निवडणूक प्रक्रिया कशी असते याचं ज्ञान या वयातच सर्व मुलांना मिळालं पाहिजे, त्यासाठी ही निवडणूक प्रक्रियेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि लोकशाही पद्धतीने निवडणूक कशी केली जाते याचं सर्व ज्ञान यामुळं मुलांना या वयातच मिळणार आहे. की आता मगाशीच मॅडमने विचारलं की मतदानाचा अधिकार आपल्याला केव्हा असतो, हे मुलांना आता समजतंय. आणि मॅडमने विचारलं मुलांना की मग तुम्ही कसं काय मतदान करता, तर ही आपलं शालेय मंत्रिमंडळ आहे त्यामुळं आपण करू शकतो. पण तसं आपल्याला जर मतदान करायचं असेल तर 18 वर्ष झाल्याशिवाय आपल्याला तो मतदानाचा अधिकार नसतो. हे पण मुलांना याचं ज्ञान यामुळे मिळणार आहे. आणि ही प्रक्रिया जी आहे तर ती निपक्षपातीपणे करायची असते. आणि ही माझी मैत्रीण आहे, ती माझी जवळची आहे असं न करता जे योग्य उमेदवार आहेत त्यांनाच भरघोस मताने निवडून द्या. आणि पुन्हा एकदा मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
माने मॅडम आपलं मनोगत व्यक्त करतील.
शाळेच्या वतीने सर्व उमेदवार जे उभे राहिलेले त्यांचं खरंच खूप कौतुक आणि त्यांना खूप शुभेच्छा देते. कारण याच्यातून एकच उद्देश आहे की तुम्हाला लोकशाही मतदान कसं आहे ते कळावं. दुसरी गोष्ट, जो उमेदवार निवडून येईल त्याला या स्टेजवर प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्याला सहभागी करून या स्टेजवर बसण्याचा मान दिला जाईल, कारण तो शाळेचा एक सर्व विद्यार्थिनींचा एक प्रतिनिधी म्हणून असेल. त्यामुळं हे मतदान याच वर्षी आपण घेत आहोत. शाळेच्या वतीने पुन्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय कर्मवीर.
तिला सांगितलं होतं की आपण मतदार यादीमध्ये मुलींचे फोटो लावलेत, तर आता आपण बदल केला आहे, चिन्ह लावलेत. धुमाळ सरांच्या सूचनेप्रमाणे तो बदल झालेला आहे. तर तुम्हाला त्याच्यानुसार तुमचे आता उमेदवार ओळख करून देतील चिन्हाची आणि त्या विद्यार्थिनीची. ठीक आहे, लक्ष द्यायचं.
माझे नाव ईश्वरी दिनेश मानमोडे. माझ्या पक्षाचे चिन्ह शाळेची घंटा. मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही मला एक संधी द्या. मी एक जबाबदार आणि सर्वांच्या मतांना मान देणारी विद्यार्थिनी आहे. माझं उद्दिष्ट फक्त निवडून येणं हे नाही आहे, तर तुमचं प्रतिनिधित्व करणं, तुमच्या समस्या शिक्षकांपर्यंत पोहोचवणं आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करणं. आणि मी तुम्हाला शब्द देते की मी प्रत्येक विद्यार्थिनीसाठी काम करेल, समान काम करून तुमचा विश्वास सार्थ ठरवेल. आणि तुम्हाला विनंती आहे की मला भरघोस मताने विजयी करा आणि माझ्या कामाचं आणि ह्याचं तुम्हाला अभिमान वाटेल. तुम्हाला एवढंच सांगणं आहे, तुमचं एक मत खूप मोठा बदल घडवू शकतं. त्यामुळे मला मतदान करा आणि विजयी भरघोस मताने विजयी.
हिला येऊन येऊन येणार कोण, ईश्वरीशिवाय हायच कोण. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज मी शाळेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी उमेदवार या पदासाठी इथे उभी आहे. यासाठी मला तुमचा ठाम विश्वास व भरघोस मतांची गरज आहे. हेच तुमचे भरघोस मत व ठाम विश्वास मला एक जबाबदार नागरिक म्हणून घडवू शकत आहे. यासाठी मी नेहमीच कार्यशील व जबाबदार नागरिक म्हणून मी नेहमीच प्रयत्न करत राहील. माझ्या चिन्हाचे नाव आहे ट्रॉफी. ट्रॉफी म्हटलं की आपल्या आपसुकच लक्षात येते ती म्हणजे शिक्षणाविषयीची आस्था व प्रेम. तर तुम्ही मला भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद.
आमचे कर्तव्य, चिन्ह आहे ट्रॉफी.
प्रयत्नांना सलाम, ट्रॉफीचाच नाम, ट्रॉफीचाच नाम.
जिंकणं हेच आमचं ध्येय, ट्रॉफी आमचा अभिमान.
धन्यवाद.
हर्षदा सूर्यकांत पवार आहे. मी आज इथे शाळेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी उमेदवार म्हणून उभी आहे. वाचणारा विद्यार्थी विचार करतो, वाचणारा विद्यार्थी विचार करतो, विचार करणारा विद्यार्थी बदल घडवतो, विचार करणारा विद्यार्थी बदल घडवतो. त्यामुळे आमच्या पक्षाचे चिन्ह आहे पुस्तक. पुस्तक हे फक्त पुस्तक नाही, तर हे आहे उघडे पुस्तक. उघडे पुस्तक का आहे, तर ते तुमच्यासमोर आम्ही खुले विचार घेऊन आलेलो आहोत, म्हणून ते पुस्तक उघडे आहे. काय आहे चिन्ह? आवाज नाही आला. मला माझ्या संपूर्ण वाटचालीसाठी तुमच्या सर्वांकडून दोन गोष्टींची गरज आहे. एक म्हणजे मत आणि दुसरा म्हणजे विश्वास. कारण तुमचं मत मला अध्यक्षपदापर्यंत पोहोचू शकतं आणि तुमचा विश्वास मला जबाबदारीनं काम करण्यासाठी भाग पाडू शकतो. मी अपेक्षा करते की तुम्ही सगळेजण मला भरभरून मत देचाल. धन्यवाद.
असावी स्मार्ट आणि शिस्त असावी कडक.
मत द्या आम्हाला, चिन्ह आमचं पुस्तक.
तुम्ही भारी, तुमचं मत भारी.
आमचं पुस्तक लईच भारी.
लईच भारी.
सर्व मला ओळखत असालच, पण तरीही मी माझी ओळख तुम्हा सर्वांना करून देते. माझे नाव वैभवी प्रमोद भुजबळ आहे. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी आहे. आज येथे होत असलेल्या मतदानामध्ये मी एक उमेदवार म्हणून उभी आहे. तसेच माझा क्रमांक तुम्हा सर्वांना माहीत असेलच. माझा क्रमांक काय आहे? बरोबर, माझा क्रमांक हा 4 आहे. तसेच माझे चिन्ह लेखणी हे आहे. ही लेखणी निवडण्यामागचे कारण म्हणजे आपण लेखणीतून सर्व जग बदलू शकतो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील संविधान लिहून आपल्या लेखणीतून अख्ख्या जगाला हे सिद्ध करून सांगितले आहे की तलवारीच्या धारेपेक्षा लेखणीच जास्त धारदार असते. तसेच तुम्ही सर्वांनी मला निवडून दिल्यानंतर मी तुमचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन.
तसेच जे शिष्यवृत्तीचे वर्ग आहेत त्यांना देखील अभ्यासाबाबत मार्गदर्शन करेल. तुमच्या काही समस्या असतील ज्या तुम्हाला शिक्षकांपर्यंत पोहोचवायच्या असतील तरी या देखील मी तुमच्या समस्या ह्या शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तसेच मी तुमच्या मताचा मान ठेवेन आणि मी अपेक्षा करते की तुम्ही मला मत करून मला भरघोस मताने विजयी करावं आणि मी तुमच्या मताचा मान ठेवेन. धन्यवाद.
सर्व शाळेत हीच आहे मागणी,
निवडून यावी आपलीच लेखणी.
सर्व शाळेत हीच आहे मागणी,
निवडून यावी आपलीच लेखणी.
येऊन येऊन येणार कोण?
वैभवीशिवाय आहेच कोण?
लिहितात पांढरं आणि जे मी लिहितो ते भविष्य ठरवतात. सांगा पाहू मी कोण? बरोबर, उत्तर आहे फळा आणि माझी निशाणी आहे फळा. माझं नाव सांची राजेश प्रधान. मी 9वी अची विद्यार्थिनी. आज तुमच्यासमोर एक उमेदवार म्हणून उभे आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की आपल्या शाळेत एक बेस्ट उपक्रम चालू केला आहे आणि तो म्हणजे आपल्या शाळेसाठी हेडगर्ल निवडायची आहे. आणि माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की तुम्ही मला भरघोस मताने विजयी करून हेडगर्ल बनवा अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि मी जर का हेडगर्ल झाले तर तुमच्या काही समस्या असतील त्या माझ्या वतीने परिपूर्ण सोडवण्याचा प्रयत्न करेन, तुम्हाला अभ्यासातही मदत करेन. आता 5वी, 7वी आणि 8वी यांना स्कॉलरशिप, NMMS, Navodaya यांमध्येही मदत करेल. त्यांना काही गणितच्या ट्रिक्स असतील त्याही सांगण्याचा प्रयत्न करेल. एवढंच बोलते, धन्यवाद.
गाजर मुळा काकडी बीट, सांची आमची सुपर हिट. गाजर मुळा काकडी बीट, सांची आमची सुपर हिट.
तुमचं एक मत आमचा नाही तर सर्वांचा विजय.
शकत नाहीयेत. तर आपल्या विद्यालयाचा मुख्य घटक आपल्या आदर्श माने मॅडम या पहिलं मतदान करणार आहेत. त्यांच्यापासून मतदानाची सुरुवात होईल. क्लॅपबोर्ड जोरात टाळ्या वाजवा. त्यानंतर बूथ नंबर 2च्या EVM मशीनचं पूजन मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
दुसऱ्या EVM मशीनचा पूजन झालेलं आहे. Clap go.